मला पॉसिबल होईल तेवढं मी तुमच्याबरोबर सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेलच. आणि <laughs>
बाहेर काढतील ना तिथनं, जर बघितलं की व्हिडिओ शूट करते तर डायरेक्ट बाहेर काढ.
कसं असतात इथले टॅक्स ऑफिसेस आणि एकूणच सगळे ऑफिसेस कसे असतात आतून हे तुम्हाला दाखवते मी. डिश करणार आहोत आपण, ती व्हेज आहे, पूर्णपणे व्हेज आहे, पण त्याचं जे नाव आहे ना त्या डिशचं, तर ते नॉनव्हेज वरून आहे. सारे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, सगळे इंडियन मसाले आहेत. सॅटर्डेला मी लाईव्ह येईल आणि तुमच्या सगळ्यांबरोबर मस्त अशा गप्पा मारूया आपण. तर तुम्हाला हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आता आम्ही आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधला Daily routine Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितलं नसतील तर नक्की बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आजचं वातावरण तर तुम्हाला सांगायची गरजच नाही आहे, तुम्हाला दिसतच असेल एवढं सुंदर वातावरण पडलंय ना, एकदम छान सनी आज वातावरण आहे, इतकं छान वाटतंय. आज आम्ही खरं तर निघालेलो आहोत टॅक्स ऑफिसमध्ये, थोडंसं काम आहे, म्हणजे माझं स्वीडिश ID card काढायचं आहे. म्हणजे आपल्याकडे कसं आधार कार्ड असतं, सो तशाप्रमाणे इथे स्वीडिश ID card असतं, ते माझं काढायचं आहे. आणि त्याचा बराच खरं तर फायदा असतो आणि भरपूर सारी त्याच्या फॅसिलिटीज असतात, तर त्या काय आहेत हे मी तुम्हाला सांगेलच. तर आता आम्ही निघालेलो आहोत आणि बसची वाट बघत थांबलोय. इकडे विक्रांत आहेत <laughs> आणि विहिका खेळते आपली इथे स्ट्रॉलरच्या इथे, आणि तिकडे छान लॉनवर वगैरे खेळत होती ती. तर चला, आणि आता तिकडे गेल्यानंतर मला किती व्हिडिओ शूट करायला तिथे अलाउड आहे की नाही आहे मला माहीत नाही, किती काढायला जमेल. ए थांब इकडे बा, किती काढायला जमेल हे पण माहीत नाही. मला पॉसिबल होईल तेवढं मी तुमच्याबरोबर सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेलच. आणि <laughs>
बाहेर काढतील ना तिथनं, जर बघितलं की व्हिडिओ शूट करते तर डायरेक्ट बाहेर काढ.
बात तो सही है.
नाही, पण त्यांना विचारून आपण करू शकतो का व्हिडिओ शूट?
नाही नाही.
नाही ना, मग ठीक आहे ना, आपण फक्त सांगू तर शकतो की काय काय आहे असतं तिथे आतमध्ये आणि काय काय प्रोसेस फॉलो करावी लागते. सो तसं मी तुम्हाला सांगेलच. आणि खरं तर स्वीडिश ID card काढायच्या आधी ना, खरं तर पर्सनल नंबर असतो इथे प्रत्येकाला, तर तो काढायचा आधी इम्पॉर्टंट असतो आणि आमच्या तिघांचाही तो काढून झालेला आहे. फक्त माझं जे ID card आहे ना ते काढायचं बाकी होतं. सो मग मी म्हटलं की काढून घ्यावं. आणि खरं तर त्याच्याने भरपूर सारे फायदे आहेत. बँकमध्ये आपलं अकाउंट पण ओपन करू शकतो, त्याच्यानंतर मेडिकल किंवा हॉस्पिटलमध्ये जे काही सर्व्हिसेस असतात त्या आपल्याला फ्रीमध्ये मिळू शकतात आणि भरपूर सारे त्याचे काही फायदे आहेत. तसं मी तुमच्याबरोबर सगळं डिटेलमध्ये शेअर करेलच. तर चला, आता आमची बस येईलच थोड्या वेळामध्ये आणि नंतर तिकडे गेल्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
A few
Moments later.
So आता आम्ही बसमधून उतरलेलो आहोत आणि जात आहोत आपल्या टॅक्स ऑफिसच्या इथे. आणि जाता जाताच आजचं वातावरणच एवढं भारी आहे ना की मी म्हणजे सारखंच आपल्याला तुम्हाला दाखवावंसं वाटतंय मला, नाही का? <laughs> मस्त आहे आजचं वातावरण आणि विहिका पण फुल एन्जॉय करते हो ना विहिका? <laughs> हाय. तर चला, आणि इथला ह्या टॅक्स ऑफिसच्या इथला आजूबाजूचा एरिया पण एवढा छान आहे ना, तर तुम्हाला दाखवते मी.
I never really know what's going on. Look at me sometimes like all.
तर आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत टॅक्स ऑफिसच्या इथे आतमध्ये. आणि इथे माहीत नाही की अलाउड आहे की नाही, कारण इथे कुठे असा बोर्ड नाही दिसला. पण ठीक आहे, तुम्हाला मी थोडासा व्ह्यू दाखवते इथला की आतमध्ये कसा आहे, कसं असतात इथले टॅक्स ऑफिसेस आणि एकूणच सगळे ऑफिसेस कसे असतात आतून हे तुम्हाला दाखवते मी. सो चला. आणि विक्रांतने आता टोकन घेऊन आलेले आहेत.
टोकन घेतलेलं आपलं, अपॉइंटमेंट होती आणि मग हे टोकन भेटते.
अच्छा, ओके. आणि किती नंबर आहे आपला आता?
J342.
J342. आणि आता कितवा चालू आहे? तर इथे स्क्रीनवर, इथेच आहे ना स्क्रीनवर?
तिथे हां, तिथं पण 339 चालू आहे.
हां, इथे स्क्रीनवर दिसतंय बघा. तर आपला हां 339 चालू आहे.
339.
हां, सो चला आता थोडा वेळ आम्ही इथे वेट करणार. <laughs> आणि विकाचं तर उतरल्या उतरल्या खेळणं चालू झालं इथे.
A few moments later.
तर आत्ताच आमचं काम झालं टॅक्स ऑफिसमधलं आणि त्यांनी सांगितलं जे माझं ID card आहे जे आम्ही काढायला आलो होतो, तर त्याची सगळी प्रोसेस वगैरे केली त्यांनी. आणि त्यांनी आम्हाला एक हे दिली आहे, पेपर दिलेला आहे ज्याच्यात सगळी इन्फॉर्मेशन आहे. आणि ते म्हणले 1 ते 2 वीकमध्ये तुमचं ID card येऊन जाणार. आणि इथलं काम अगदी 5 ते 10 मिनिटातच झालं नाही का, लवकर झालं, एकदम सोपं, म्हणजे पटकन.
सोपं असतं का? सगळे डिटेल्स ऑलरेडी त्यांच्याकडे असतातच.
हां, आपण ऑनलाईन दिलं होतं का?
पर्सनल नंबर असतो ना, त्याच्यामध्ये सगळे डिटेल असतात, त्यामुळे होऊन जातं लवकर.
हां, होऊन गेलं आणि लवकर एक 5 ते 10 मिनिटामध्येच झालं काम. आणि हां, जसं मी तुम्हाला म्हटलं की त्यांनी एक पेपर दिलेला आहे जो आपल्याला इथे येताना ID card collect करताना तो तिकडे दाखवायचा आणि इथे येऊनच परत आपल्याला ते ID card collect करायचं आहे. तर विक्रांत येऊन कलेक्ट करून जातील. <laughs> सो चला, आता आम्हाला थोडंफार ग्रॉसरी शॉपिंग करायची आहे, तर आम्ही जाणार आहोत एका इंडियन ग्रॉसरी स्टोअरमध्ये. आणि तुम्हाला दाखवलेलंच आहे खरं तर मी याच्या आधी ते स्टोअर परत एकदा दाखवते आणि काय काय घेणार आहे. खरं तर उद्या आपण एक स्पेशल Recipe करणार आहोत, तर ती काय आहे हे तुम्हाला गेस करायचं आहे. मी तुम्हाला सांगणार नाही, उद्याच ते तुम्हाला कळेल. तर चला, त्याच्यासाठीच थोडंफार ग्रॉसरी घ्यायची आहे.
हिंट तर दे, काय हिंट हिंट. <laughs>
बर, हिंट काय देऊ आता त्याची? हिंट दिली आणि हिंट अशी आहे की दिली की लगेचच कळेल की आपण काय करणार आहे उद्या.
हा, त्याचं नाव म्हणजे नाव नॉनव्हेज आहे पण आहे व्हेज.
हा, तर हिंट अशीच आहे की आहे जे डिश करणार आहोत आपण ती व्हेज आहे, पूर्णपणे व्हेज आहे, पण त्याचं जे नाव आहे ना त्या डिशचं, तर ते नॉनव्हेज वरून आहे.
ओके.
सो <laughs> तुम्हाला आतापर्यंत तर कळलंच असेल की ते काय आहे, पण मला कमेंट करून नक्की सांगा की मी काय बनवणार आहे. तर चला.
A few moments later.
तर आता आम्ही आलेलो आहोत इथे इंडियन ग्रॉसरी स्टोअरमध्ये आणि मला आता भरपूर काही काही इंडियन ग्रॉसरी स्टोअरमधून या वस्तू घ्यायच्या. तर आता मी फक्त घेतलेलं आहे इथे बाजरीचं पीठ. तर बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि ना तुम्हाला मला हे दाखवायचं आहे की आपल्याकडे कसं दुधी भोपळा आणि कारलं, पालक, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी मिळतात ना, सो इथे पण मिळतात. पण या बघा फ्रोझन आहेत. इथे ना कढीपत्ता दिसतोय, हा पण फ्रोझन कढीपत्ता आहे, पालक आहे फ्रोझन, आणि इकडे दुधी भोपळा आहे, कारला आहे, भेंडी सुद्धा आहे फ्रोझन. <laughs> तर भरपूर अशा फ्रोझन गोष्टी सुद्धा मिळतात ज्या आपण घरी करून आपण खाऊ शकतो, भेंडी वगैरे. आणि ही तर कट केलेली भेंडी आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आहे ना इकडे तुम्ही बघू शकता, इथे ना खूप छान छान आपल्याकडे कसं टोस्ट वगैरे मिळतात चहा बरोबर खायला, तसे टोस्ट आहेत. त्याच्यानंतर क्रीम रोल आहे, क्रीम रोल आहे आणि भरपूर आहे छान छान. इथे पण टोस्ट आहे.
हम्म.
हा ब्रिटानियाचा टोस्ट नाही का आपल्याकडे मिळतो, <laughs> सो तो पण आहे. घ्यायचा आहे का आपण?
हम्म.
तर हा एक मी घेते. तर इकडे ना सगळे मसाले वगैरे आहेत बघा, तुम्ही बघू शकता भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, सगळे इंडियन मसाले आहेत. आणि मला खरं तर आता मी तर India वरून येताना भरपूर मसाले घेऊन आले, त्यामुळे मला मसाले तसं लागणार नाही आहेत. पण मला घ्यायचं आहे खरं तर खसखस आणि थोडेसे तीळ, तर ते मी बघेल आधी. तीळ आणि खसखस.
भरपूर आहे पण सगळे इंडियन मसाले, स्पायसेस सगळे आहेत.
हो ना, किती गोष्टी आहेत ना.
मखाना सुद्धा आहे.
आणि हा मखाना, विकाचा मखाना संपला होता, तर मखाना पण मला मोठं पॅकेट पाहिजे होतं खरं, इथे छोटंच आहे.
हम्म. घे.
घेऊ का 2-3? का दोन बास होतील ना?
हम्म. दोन बस. पोहे. पोहे.
पोहे आहेत, पोहे. तर आता आमचं सगळं सामान घेऊन झालंय आणि आता आम्ही इथे करतोय बिलिंग. तर तुम्ही बघू शकता भरपूर सामान घेतलंय. आता उद्याची तयारी खरं तर चालू आहे. तर चला पटपट मी घेऊन घेते आता बॅगमध्ये.
तर आता आमचं सगळं सामान घेऊन झालं. बरंचसं सामान आता एकाच ठिकाणी मिळून गेलं, त्याच्यामुळे छान वाटतं. आणि मेन म्हणजे हे जे ग्रॉसरी स्टोअर आहे ना, तर ते आमच्या घरापासून अगदी जवळ आहे. एक 10 ते 15 मिनटं वॉकिंग डिस्टन्सवर आहे. त्याच्यामुळे कसं होतं, कधी पण आपल्याला काही घ्यायचं झालं की इथे येऊन घेतलं की सगळंच एका ठिकाणी मिळून जातं पटकन. आणि आता जर समजा जर ती 300 SEKच्या वरची ऑर्डर असेल ना, तर ते घरी येऊन सुद्धा देतात, होम डिलिव्हरीसुद्धा देतात. पण आता आम्ही एनिवे बाहेर पडलोच होतो आणि ह्याच रोडनी जाणार होतो, तर मग म्हटलं की आता ऑर्डर करण्यापेक्षा घेऊनच जाऊया. तर आता आम्ही चाललो आहोत घरी आणि तुम्हाला आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर दाखवते. इतकी सुंदर सुंदर घरं आहेत ना, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहेत. आणि त्यांच्या घराच्या समोर छान लॉन आहे, पार्किंग आहे आणि इतकं सिस्टमॅटिक त्यांनी मेंटेन ठेवलेले आहेत ना ही घरं. आणि खरंच खूप छान वाटतं बघायला, एकदम सिस्टीम आहे, कुठेच कचरा वगैरे दिसणार नाही. आणि घराच्या समोर ना अशा कचऱ्याच्या पेट्या ठेवलेल्या आहेत बघा, तुम्ही बघू शकता. इथे नंबर्स वगैरे पण आहेत कचऱ्याच्या पेट्यांवर, म्हणजे ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, ती कचरा टाकू शकतात. इथे पण आहे बघा. <coughs> आणि किती सुंदर घर आहे ना.
नंबर.
<laughs> मांजर बसलीये. आणि आता वाजलेले आहेत बरोबर 4:15 आणि 4:15 वाजता तुम्ही बघू शकता इथे चंद्र सुद्धा दिसतोय एवढा दिवसा ढवळ्या. एका साईडला सूर्य आहे आणि एका साईडला चंद्र आहे. तर असं आहे आताचं वातावरण सध्या हिवाळ्यात. सो चला, आणि जाता जाताच तुम्हाला इथे छान घरं पण दाखवली मी तुम्हाला. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर आहेत. आणि एका साईडला <laughs> पूर्ण ओसाड ओसाड जमीन आहे इथे, नाही का?
ताबे याचा वाद चाललाय जरा. लोक आपल्याकडे कसं अशी जमीन दिसली की लोक त्याच्यावर काय कब्जा करतात, तसं
<laughs> कब्जा करतात. <laughs> तसं जमिनीचा वाद चालू आहे का यांचा?
जमिनीचा वाद चाललाय असं वाटतंय.
<laughs>
ये बढ़िया था गुरु।
बरेच वर्ष झालं अशीच आहे जमीन.
हो ना, बरं म्हणजे आम्ही आल्यापासून येतोय ना, इथे काहीच नाहीये, नुसतं कंपाऊंड आहे आणि पूर्ण असं ओसाडच आहे.
भावकीचा वाद.
<laughs> भावकी बापरे.
A few moments later.
तर आत्ताच आम्ही जस्ट घरी आलो. घरी आल्यानंतर मस्त आता इतकी थंडी वाजतीये ना बाहेर, तर मी म्हटलं की छान चहा घेऊया. आलं आणि गवती चहा टाकून मस्त असा चहा घेणार आहोत आम्ही आता. आणि हे सगळं जे सामान आहे आपण घेतलेलं, तर हे सगळं मी आता लावून टाकणार जिथल्या तिथे. तर चला आता पटकन लावून घेते. आणि हो, खरं तर मला तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करायची होती, ती म्हणजे अशी की खरं तर ह्याच्या आधी आपण कधीच लाईव्ह आलेलो नाही आहेत, लाईव्ह छान गप्पा मारलेल्या नाही आहेत. तर मी विचार करत होते की ह्या सॅटर्डेला मी लाईव्ह येईल आणि तुमच्या सगळ्यांबरोबर मस्त अशा गप्पा मारूया आपण. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला माझ्याशी गप्पा मारायला आवडतील का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपला जो लाईव्ह असणार आहे ना हा ह्या सॅटर्डेला असणार आहे, त्याच्यामुळे प्लीज सगळ्यांनी या, आपण छान छान गप्पा मारूया.
बऱ्याच गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत, तसं शेअर करेलच मी. तर चला आता पटकन हे लावून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आता वाजलेले आहेत रात्रीचे 8 आणि आता मला करायची आहे स्वयंपाक, रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी. खरं तर सकाळी म्हणजे जे दुपारचं जेवण होतं ना, तर ते आज पुलावच बनवलेला होता, साधा सिंपल. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला बाहेर टॅक्स ऑफिसमध्ये काम होतं, सो त्याच्यानंतर आम्ही तिकडे गेलो, ग्रॉसरी शॉपिंग केली, घरी आलो आणि मग जसं मी तुमच्याबरोबर सगळं शेअर केलंच. आणि आता मी करते आहे रात्रीच्या जेवणाची तयारी. आणि आज रात्री जेवणामध्ये मी करणार आहे काजू करी. तर मी म्हटलं छान काजू करी करते तर तुमच्याबरोबर सुद्धा ते शेअर करावं. आणि खरं तर आज काजू करी आहे ना थोडंसं वेगळ्या पद्धतीने करते. तर तुम्ही इथे बघू शकता काजू थोडीफार तयारी मी करून ठेवलेली आहे. तर इकडे ना काजू आणि एक कांदा बारीक कापून मी छान पाण्यामध्ये उकळून घेतलेला आहे आणि तो छान असा उकळून ट्रान्सपरंट थोडासा दिसायला लागला कांदा की गॅस बंद केला आणि हे थोडंसं थंड होऊ देणार. आणि थंड झाल्यानंतर मग त्याची मिक्सरमध्ये छान पेस्ट करून घेणार मी. आणि इथे तुम्हाला दिसत असेल इथे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर असं बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता तुम्हाला इथे दिसत असेल इथे मी छान याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे अशा प्रकारे. आणि आता हे आपण पॅन गरम करायला ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना थोडेसे काजू जे आहे हे छान भाजून घ्यायचे आहेत, थोडेसे असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. सो चला, तर तुम्ही इथे काजू बघू शकता एकदम छान रेड कलर असा गोल्डन कलर आलेला आहे आणि मी आता हे छान काढून घेतलेले आहेत. आणि आता ह्याच तेलामध्ये मी टाकणार आहे थोडंसं जिरं आणि थोडेफार खडे मसाले. तर इकडे तुम्ही बघू शकता इथे छान खडे मसाले टाकले आणि हे छान तडतडले, जिरं वगैरे छान तडतडलं की याच्यामध्ये टाकणार आहे मी बारीक चिरलेला कांदा.
तर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे मी आणि तुम्ही बघू शकता एकदम छान असा परतून घ्यायचा आहे अगदी गुलाबी रंग येईपर्यंत. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेला टोमॅटो आणि त्याच्यामध्ये काही मसाले टाकलेले आहेत जसं की लाल तिखट, हळद, मीठ आणि धणे पावडर. आणि त्याच्यानंतर आपण जी पेस्ट केली होती कांदा आणि काजूची, सो ती टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे तुम्ही बघू शकता. आणि मग आपण जे काजू भाजले छान तळलेले होते सो ते टाकलेले आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी साखरसुद्धा टाकलेली आहे त्याच्यामध्ये, अगदी थोडीशी चवीपुरता.
तर आता आपली काजूकरी रेडी झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, एकदम छान क्रीमी झालेली आहे. आणि याच्यावर पाहिजे तर तुम्ही साय किंवा आपलं जे फ्रेश क्रीम असतं ते सुद्धा टाकलं तरी चालेल, पण आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे त्यामुळे मी टाकत नाही आहे. आणि आज म्हटलं छान पंजाबी डिश केलेली आहे, तर त्याच्याबरोबर मस्त गार्लिक नान आपण त्याच्याबरोबर घेऊया, चपाती किंवा भाकरी न करता. तर हे जे हल्दीरामचे नान आहेत ना, हे आम्ही पहिल्यांदा मागवलेले आहेत आणि बघूया म्हटलं की कसे लागतात नाही का. तर आता चला, हे तुम्ही ओव्हनमध्ये पण ठेवू शकता किंवा नॉर्मल आपण तव्यावर गरम केले तरी चालतील. सो आता मी हे छान तव्यावर गरम करणार आणि मस्त आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान त्याला कोथिंबीर वगैरे सगळं लावलेलं आहे मस्त. तर चला, आणि एका पॅकेटमध्ये 5 असतात. तर आता आपला गार्लिक नान मस्त गरम झालेला आहे आणि एकदम सॉफ्ट झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर चला आता हे काढून घेऊया आणि याच्यावर छान आपण बटर लावून घेऊया. मस्त बटर गार्लिक नान होऊन जाईल याचा. आता आमचं मस्त ताट रेडी झालेलं आहे, मस्त काजूकरी आहे, बटर नान आहे आणि इकडे पुलाव आहे. तर आता आम्ही छान जेवण करून घेणार. आणि असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.